Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Fond. फॉन्डचा मराठीत अर्थ प्रेमळ, वत्सल, आवडता, मूर्खपणाचा, फाजील श्रद्धेचा किंवा ची आवड असणे होत आहे. फॉन्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is very fond of chocolates. दुसरा वाक्य आहे, I am fond of classical music. तिसरा वाक्य आहे, I am fond of this tea. चौथा वाक्य आहे, She seems genuinely fond of the children. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.